नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. तर या ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे किंवा ही ऑडिओ क्लिप खरी आहे किंवा खोटी आहे याची पुष्टी Marathi Express करत नाही.
हॅलो
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर अ, सर ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली ती. हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो आणि त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित साहेब त्याच्यात.
जिने डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना निकाली करण्याचं.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा,
करून
या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या गृह रोजगार सेवकला बरं का.
करून घेतो करून घेतो.
तर मंडळी, अशा पद्धतीनं ही ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झालेली आहे. आम्ही या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस यांची छुपी युती या संपूर्ण बीडच्या राजकारणात निवडणुकीच्या नंतर बघायला मिळाले. संदीप क्षीरसागर हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तिकडे धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार. धनंजय मुंडे आणि संदीप क्षीरसागर हे कधी काळी एकाच पक्षात आणि एकाच जिल्ह्यात आणि एकमेकांचे जवळचे मानले जायचे. परंतु लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत राहणं पसंत केलं आणि इकडे बजरंग सोनवणे यांच्या विजयात मोलाचा हातभार लावला, त्यानंतर धनंजय मुंडे आणि संदीप क्षीरसागर यांच्यातले राजकीय संबंध हे तणावात रूपांतरित झाले. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी आवाज उचलला आणि त्यांना समर्थन करत त्यांना सोबत घेत संदीप क्षीरसागर यांनी देखील मोठ्या प्रमाणात आपला आवाज बुलंद केला. एकीकडे संदीप क्षीरसागर, सुरेश धस, तर दुसरीकडे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे युतीमधील राजकीय नेते. मंडळी, ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यातल्या सगळ्याच मतदारसंघामध्ये कुठला व्हिडिओ किंवा कुठला ऑडिओ हे आता व्हायरल व्हायला लागलेले आहे. सुरुवातीला मस्साजोग प्रकरणातील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील व्हिडिओ समोर आले, त्याचे फोटो आले, त्याची दाहकता संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. अतिशय क्रूर पद्धतीनं त्यांना संपवण्यात आलं. यामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले, विष्णू चाटे वगैरे अशी मंडळी जी धनंजय मुंडे यांच्या संपर्कातली आहे असं सांगितलं जातं. मग आता नुकतंच एक प्रकरण घडलंय, खोक्या भाई. या खोक्या भाईने शिरूर कासार, बीड, त्याचबरोबर आष्टी मतदारसंघात ज्या काही पद्धतीनं हरणांच्या शिकारी म्हणा किंवा मारहाण म्हणा असे प्रकार याचे समोर आले आणि हा सुरेश धस यांचा जवळचा असल्याचं सांगितलं जातं. तो माध्यमांना इंटरव्ह्यूज देऊ शकतो पण पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही असं देखील बोललं गेलं. आता एक नवीन बातमी येते की तो या संपूर्ण प्रकरणात शरण येणार आहे. तर असं हे सगळं राजकारण सध्या बीडमध्ये सुरू आहे. संदीप क्षीरसागर यांच्या सोबत एक कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल होतीये. आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही, खरी आहे का खोटी आहे हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. परंतु व्हिडिओज आणि फोटोज किंवा ऑडिओज हे आता राजकीय मंडळींचे बाहेर यायला लागलेले आहेत. त्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या सोळंके, आमदार सोळंके यांचे देखील काही नातेवाईकांनी मारहाण केल्याचे व्हिडिओ बाहेर आले. तर इतर असे असंख्य वेगवेगळे व्हिडिओ जे समोर यायला लागले आहेत, त्यात आता संदीप क्षीरसागर यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. असा संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.